नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. नागपूरमध्ये जी घटना घडली ती अतिशय निषेधार्ह आहे आणि त्याकडे तातडीने लक्ष पुरवण्याची गरज आहे. राज्य शासन त्याच्यामध्ये कुठली कुचराई करणार नाही अशी या राज्यातल्या जनतेची इच्छा आहे आणि अपेक्षा आहे. त्याप्रमाणे ते काम होईल अशी आपण एक सदिच्छा मनामध्ये बाळगूया. संघाच्या मुख्यालयावरती केला गेलेला हा हल्ला होता. प्रत्यक्ष नागपुरात म्हणजे अतिशय मानाचा बिंदू असलेलं हे ठिकाण होतं आणि तिथे हा हल्ला केला गेला. गाड्या जाळल्या गेल्या, तोडफोड झाली. ह्याच्यानंतर काही पोलीस जखमी झाले. त्या गंभीर पद्धतीचा हा हल्ला केला गेला आणि हा दुर्लक्षण्यासारखा प्रकार बिलकुल नाहीये. ह्याच्यामध्ये काय सरकार तातडीने पावलं उचलतंय ह्याच्याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष आहे. खरं सांगायचं झालं तर नागपूरची जी घटना आहे ती आपल्याला एका आयसोलेशन मध्ये बघता येत नाही, म्हणजे वेगळी करून अलग करून बघता येत नाही. संपूर्ण देशामध्ये तुम्हाला अशा प्रकारच्या घटना घडताना दिसतील. संघावरती हल्ला झाला, संघाच्या ऑफिसवर झाला, ही गोष्ट एकमेव असेल कदाचित, परंतु होळीच्या निमित्ताने अनेक शहरांमधून अगदी बाचाबाचीपर्यंत पासून ते अंगझटीपर्यंत मारामाऱ्या आणि त्याच्या पुढच्या स्टेजेस पार पाडणाऱ्या घटना घडल्या हेही आपल्याला माहिती आहे. आणि ह्या सगळ्याचा एकंदरीत सूर काय लागतो ह्याचा मी शोध घेण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये करते आहे. देशामध्ये एकंदरीतच वातावरण तापवण्याचा प्रयत्न चालू आहे आणि कसं का होईना पण हिंदू आणि मुस्लिम ह्या ज्या महत्वाच्या दोन जमाती आहेत त्याच्यामध्ये कुठून तरी एक प्रकारचं नागरी युद्ध सुरू व्हावं अशा पद्धतीची व्यूहरचना कोणी करत आहे का अशी शंका घेण्यासारखी परिस्थिती आहे. आणि त्याला कारण अर्थातच आपल्या आजूबाजूचे जे देश आहेत तिथे घडणाऱ्या घटना आहेत त्यांच्याकडे आपल्याला दुर्लक्ष करता येत नाही. उदाहरणार्थ बांगलादेशच्या आसपास अराकान आर्मीनी जे एक नेत्रदीपक यश मिळवलेलं आहे आणि त्याच्यामुळे बांगलादेशमध्ये जे आजचं सरकार आहे त्याला जो सेटबॅक बसला तो महत्वाचा आहे. आणि मग त्यालाच उद्देशून त्यांच्या सेनाधिकाऱ्यांनी एक निवेदन दिलेलं होतं की मी या सगळ्याकडे गेले आठ दहा महिने दुर्लक्ष केले पण मला फार काळ त्याच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. या त्यांच्या वक्तव्यानंतर अगदीच अलीकडे एक तख्तापलट जे म्हणतो आपण त्याला, त्याचं नाट्य रचलं गेलेलं होतं. ह्या सेनाधिपती जे आहेत त्यांचे, त्यांना अटक करून त्यांना त्यांच्यावर कडक कारवाई करायचं ठरलं होतं. सैन्याच्या आतूनच उठाव करायचा आणि त्यांची उचलबांगडी करायचा असा हा सगळा प्रयत्न होता. ह्याची पूर्व सूचना भारताची गुप्तहेर संघटना आपली रॉ ह्यांच्याकडे होती. त्यांनी ती जी माहिती आहे ती अमेरिकेकडे पोचवली. ट्रम्प सरकारने त्याच्यावर तातडीने पावलं उचलत बांगलादेश सरकारला कळवलं की अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत आणि त्याच्यावर ताबडतोबीने उपाययोजना करा, अन्यथा परिस्थिती आटोक्यात राहणार नाही. ह्याचाच अर्थ असा की अमेरिकन सरकारने सज्जड इशारा दिला की इथून पुढे बांगलादेशामध्ये जे कट्टरपंथी फॅक्टर्स घुसलेले आहेत सरकारमध्ये त्यांचं आम्ही काहीही चालवून घेणार नाही. हा सज्जड इशारा दिल्यानंतर तो बंडखोरीचा जो प्रयत्न आहे तो हाणून पाडला गेला आणि आज तिथले सेनापती हे आपल्या जागी अजूनही स्थानापन्न आहेत. अन्यथा त्यांची परिस्थिती सुद्धा शेख हसीना यांच्यासारखीच झाली असती, त्यांनाही तिथून पलायन करावं लागलं असतं. तेव्हा हा एक हाणून पाडलेला जो बेत आहे हा एक महत्वाचा मिळालेला भारताच्या गुप्तहेर खात्याला मिळालेलं एक मोठं यश आहे. तसंच पाकिस्तानमध्ये ज्या घटना घडता आहेत त्याचा खापर सुद्धा भारताच्या रॉवर फोडण्याचा सतत प्रयत्न पाकिस्तानच्या माध्यमांमधून केला जातोय असं तुम्हाला दिसेल. जफर अटॅक जो होता, अख्खी ट्रेनच्या ट्रेन हायजॅक करण्याचा प्रयत्न आणि त्याच्यामध्ये त्यांना यश मिळणं, दोन एकशे सैनिक तिथे बसलेले आहेत, ते कुठलाही प्रतिकार करत नाहीत, कारण असं म्हणतात त्यांच्या समोर त्यांचा कुटुंब कबिला सुद्धा प्रवास करत होता. त्याच ट्रेनमध्ये पाकिस्तानची गुप्तहेर संघटना I S I हिचे सुद्धा अधिकारी बसलेले होते आणि इतकं असूनही ट्रेन, संपूर्ण ट्रेनचं अपहरण करण्यामध्ये जर का बलुची आर्मीला यश मिळालं असेल तर पाकिस्तानची परिस्थिती ही क्रिटिकल आहे, गंभीर आहे, हे कोणीही मान्य करेल. ह्याचाच अर्थ असा की सरकारचं राज्य, सरकारचा हुकूम त्या प्रदेशामध्ये चालत नाही आणि तुमचं जे सैन्य आहे ते प्रतिकार करण्याच्या परिस्थितीमध्ये नाहीये. हे जे हा जो डिबॅकल म्हणजे नामुष्कीचा पराभव एक प्रकारे जो झालेला आहे तो त्यांना झोंबला आहे. या घटनेचे वेगवेगळ्या पद्धतीने विश्लेषण पाकिस्तानी माध्यमांमधून केलं जातंय खरं, पण त्याच्यामधून एक महत्व कबुली तर आहेच की हो कुठेतरी आम्ही कमी पडलो, आम्हाला आमच्या इंटेलिजन्सनी ह्याचा सुगावा काहीतरी घडणार आहे याचा त्यांना सुगावा लागला नाही, त्यांनी आम्हाला सावध केलेलं नव्हतं, आमचे सैनिक प्रतिकार करू शकले नाहीत, सगळ्या सगळ्या गोष्टी त्यांना मान्य आहेत, पण हे असं होता कामा नये असं कुठेतरी मनामध्ये सुद्धा आहे. आणि म्हणून मग करता काय येईल ह्याच्यावरती ही चर्चा माध्यमांमधून चालू आहे तो एक भाग, आणि पाकिस्तानच्या सरकारी पातळीवरती काय चाललेलं आहे हा दुसरा भाग. माध्यमांमधून दोन गोष्टी मी ऐकल्या त्या अशा की पाकिस्तानी राजदूत, माजी राजदूत अब्दुल बासित जे दिल्लीमध्ये दोन हजार चौदा ते सतरा मध्ये स्थानापन्न होते, पदभार ग्रहण केलेला होता त्यांनी, त्यांनी टीव्हीच्या प्रोग्राममध्ये असं सांगितलं की ह्यांना जर का जफर एक्सप्रेस सारखे हल्ले घडवून आणायचे असतील तर आम्हाला बलुचिस्तानमध्ये चूड पेटवणारा जो कुलभूषण जाधव आमच्या सोबत आहे त्याच्यावरती अंतिम कारवाई करावी लागेल. हा जो सज्जड इशारा अब्दुल बासित देतात त्याचा अर्थ अगदी स्पष्ट आहे की तुम्ही जर का असे हल्ले करत राहिलात तर आम्हाला भूषण जाधव वरती कारवाई करावी लागेल. म्हणजे कारवाई म्हणजे काय, शेवटचा न्यायालयाचा निर्णय काय आहे तर त्याला फाशी द्या, तर ती फाशी आम्हाला एक्झिक्यूट करावी लागेल अशी धमकी हे बासित साहेब पाकिस्तानात बसून भारताला देताना दिसतात त्यांच्या माध्यमांमधून. दुसरा मुद्दा जो आहे तो अतिशय गंभीर आहे आणि त्याचा मुळात विचार करा. संपूर्ण पाकिस्तानच्या माध्यमांमधून एक क्लिप फिरवली जाते. ही क्लिप कुठची आहे? माझा जिथपर आठवतंय त्याप्रमाणे ही दोन हजार चौदा पूर्वीची क्लिप आहे आणि त्याच्यामध्ये दोवल एक एका संस्थेने त्यांना आमंत्रित केलं असताना तिथे भाषण करत होते. त्याच्यात त्यांनी असं म्हटलं की भारताकडून एका स्ट्रॅटेजिक चेंजची गरज आहे, धोरणात्मक बदल घडण्याची गरज आहे. भारत हा नेहमी सतत डिफेन्सिव्हवर असतो, म्हणजे आपण आपलं संरक्षण करावं आणि शांत बसावं अशा परिस्थितीमध्ये असतो, परंतु आपला हा पवित्रा आपल्याला बदलायला लागेल. तुम्हाला या परिस्थितीमध्ये जर का बदल करून हवा असेल तर तुम्हाला ऑफेन्सिव्ह डिफेन्सिव्ह ही पोझिशन घ्यावी लागेल, ही भूमिका घ्यावी लागेल. ह्याचा अर्थ असा की तू माझी खोडी काढलीस तर त्याची तुला जबर किंमत मोजावी लागेल. हे जर का समोरच्या पक्षाला कळलं तर तो तुमच्या आगळीकी करत राहणार नाही. आणि हे जे प्रॉक्सी वॉर पाकिस्ताननी भारताच्या विरुद्ध छेडलेला आहे त्याला आळा घालता येणार नाही. त्यासाठी आपल्याला ऑफेन्सिव्ह डिफेन्स अशी भूमिका घ्यावी लागेल असं दोवल त्या भाषणामध्ये बोलले आहे. भाषणाची क्लिप जी आहे ती पाकिस्तानी मीडिया वारंवार वाजवून दाखवताना तुम्हाला दिसतो. याचा अर्थ असा की दोवल यांनी ही जी भूमिका मांडलेली होती, हे धोरण मांडलेलं होतं, सत्तेत आल्यानंतर, पद मिळाल्यानंतर दोवल आज ते धोरण प्रत्यक्षात जमिनीवर अंमलात आणता आहेत असं ही पाकिस्तानी माध्यमं त्यांच्या जनतेला समजावून सांगताना दिसत आहेत.
समजावून सांगताना दिसत आहेत. म्हणजेच त्याचा गर्भित अर्थ असा आहे की जाफर जाफर एक्सप्रेस सारखी घटना असेल किंवा त्या घटनेनंतर इमिडिएटली दुसऱ्या दिवशी आणखी चार अशा घटना घडल्या, घटनांची मालिका चालूच आहे. हे सगळं जे घडतं आहे ते दोवल यांनी धोरणामध्ये जो बदल सांगितला त्याच्यामुळे घडतं आहे. ह्याचाच अर्थ असा की या घटनांच्या मागे त्यांनी भारताला थेट दोषी धरण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग पाकिस्तानचेच एक ज्येष्ठ विश्लेषक आहेत नजम सेठी, तिथले पत्रकार आहेत, तेही एका टीव्ही चॅनेलवर त्यांच्या येतात आणि त्यांना जेव्हा प्रश्न विचारला गेला तेव्हा त्यांनी असं म्हटलं की दोन हजार आठचा हल्ला झाल्यानंतर भारताने असं म्हटलेलं होतं, rules of the game have changed. याचा अर्थ असा की खेळाचे नियम आता बदललेले आहेत. दोन हजार आठ सारखा हल्ला जर का पाकिस्तान करणार असेल तर भारताला जुन्या नियमांनुसार हा खेळ खेळता येणार नाही. याचाच अर्थ आमच्या नियमांमध्ये आम्ही बदल करतो आहोत असा स्पष्ट इशारा भारताने तेव्हा दिलेला होता. तेव्हा जफर एक्सप्रेस नंतर आज पाकिस्तानला असं म्हणावं लागणार आहे, rules of the game have changed. ह्या खेळाचे नियम आता बदलले आहेत, ते भारताने बदलले. तुम्ही जर का अशा प्रकारे आक्रमण करत राहिलात तर पाकिस्तान हाताची घडी तोंडावर बोट अशा अवस्थेमध्ये गप्प राहू शकणार नाही. आम्ही देखील रिटॅलिएट करू. आणि ते रिटॅलिएशनची भाषा बोलत नाही, ते सुद्धा आता खुद्द नजम सेठी हे सुद्धा ऑफेन्सिव्ह डिफेन्स ही फ्रेज वापरून पाकिस्तानच्या भूमिकेत काय बदल व्हायला पाहिजे याची अपेक्षा व्यक्त करताना दिसतात. पाकिस्तान जर का ऑफेन्सिव्ह डिफेन्स ची पोझिशन घ्यायला लागला तर काय होईल याचा विचार करा. त्यांच्या हातातलं पहिलं शस्त्र जे आहे ते एक तर भारतामध्ये दहशतवादी हल्ले घडवून आणणं किंवा मग इथे ज्या त्यांच्या स्लीपर सेल्स आहेत त्यांना कार्यरत करायचं, त्यांना ऍक्टिव्हेट करायचं आणि त्यांच्या करवी भारतामध्ये उपद्व्याप घडवून आणायचे, हैदोस घडवून आणायचा, जेणेकरून दोन कम्युनिटीज मध्ये तेढ वाढेल आणि ही तेढ वाढली की जी दंगली होतील त्याच्यामध्ये संपूर्ण भारत होरपळून निघेल. जसा की आज पाकिस्तान होरपळून निघालाय, तीच जी पाळी आहे ते नशीब हे भारताच्या माथी सुद्धा यायला पाहिजे अशी एक मनोमन असलेली सुप्त इच्छा पाकिस्तानचे विश्लेषक सुद्धा बोलून दाखवणार दिसतायत. तेव्हा पाकिस्तानच्या राजकारणामध्ये हे बदल घडताना दिसतायत. त्यांची गुप्तहेर संघटना जी आहे ती काय केवळ सरकारच्या इशाऱ्यावर चालत नाही, ती त्यांच्या सेना प्रमुखांच्या इशाऱ्याने जास्त चालते. तेव्हा भारतामध्ये मी सांगितलं त्याप्रमाणे होळीच्या निमित्ताने घडलेल्या काही चुटपुटत्या घटना असतील किंवा महाराष्ट्रामध्ये नागपूर सारखी घटना जी घडलेली आहे, या सगळ्याच्या मागे Rules of the game have changed हे जे धोरणामधला फरक पाकिस्तान आज आपल्याला सांगतो आहे सांगतो आहे त्याचं प्रत्यक्षीकरण भारतामध्ये घडताना दिसतंय असं तुम्ही आणि मी ठामपणे म्हणू शकतो. अर्थात हे नजम सेठी बोलताना म्हणाले की rules of the game have changed ही गोष्ट जी आहे ती मी भारतासाठी बोलत नाहीये, तर पाकिस्ताननी आता अफगाण तालिबानांच्या विरोधामध्ये कडक पावलं उचलली पाहिजे, टीटीपी विरोधात उचलली पाहिजेत आणि बीएलए म्हणजे बलुचिस्तान लिबरेशन आर्मीच्या विरोधात उचलली पाहिजेत, अशी शिफारस हे महाशय करताना आपल्याला दिसतात. त्यांच्यासाठी ती गोष्ट ठीक असेल, त्यांनी या सगळ्या लोकांवरती काय कारवाई करायची त्यांच्या हातात आहे, त्यांची शक्ती किती आहे याचा अंदाज नजम सेठींना आहे की नाही माहिती नाही, सरकारला आहे की नाही माहिती नाही, सैन्यालाही आहे की नाही माहिती नाही, कारण कोणाचा पायपोस कोणाच्या पायात आहे असं पाकिस्तानामध्ये दिसत नाही. आणि अशा अवस्थेमध्ये हे जेव्हा आक्रमक भूमिका घ्यायला बघतात, भाषा बोलायला बघतात, तेव्हा त्यांना वास्तवाचं भान नाही, ही वस्तुस्थिती आहे. तेव्हा नागपूर सारख्या घटना जर का घडणार असतील आणि अशा प्रकारे स्लीपर सेल्स ऍक्टिव्हेट करण्याचा प्रयत्न तुमचा शत्रू करणार असेल तर त्याच्यासाठी हाताची घडी तोंडावर बोट घेऊन भारताला गप्प बसता येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ह्याच्यामध्ये सामान्य हिंदू जे आहेत ते भरडले जाणार नाहीत याची काळजी सरकारने घ्यायची आहे. सरकारला अशा पद्धतीने घटना घडणार याची पुसटशी सुद्धा शंका आलेली नव्हती का? त्यांना कोणी सावध केलेलं नव्हतं का? आणि सावध केलेलं असेल तर मग उपाययोजना काय केली गेलेली होती? अशा प्रकारे जर का तुमचे वरिष्ठ पोलीस अधिकारी जखमी होणार असतील, आज रुग्णालयात त्यांना उपचार घ्यावे लागणार असतील, तर मग परिस्थिती जी आहे ती निश्चितच स्वागतार्ह नाही हे नमूद करायला लागतं. याच्यामध्ये तातडीने बदल होण्याची गरज आहे, कारण अशा पद्धतीने जर का हे नागपूरमध्ये घडलं असेल तर ते महाराष्ट्राच्या कुठल्याही शहरामध्ये घडवून आणायची ताकद या शक्तींकडे आहे, ताकद आहे या शक्तींकडे. कितीही तुम्हाला सुप्त वाटली तरी सुद्धा ते जर का स्वतःला त्यांनी ऍक्टिव्हेट केलं तर ते कुठल्याही थराला जातात. हा महिना रमझानचा आहे असं म्हणतात आणि रमझानच्या महिन्यामध्ये कट्टरपंथी इस्लाम, दहशतवादी इस्लाम जे आहेत ते नेहमी ते जिथे असतात तिथल्या सरकारला आवाहन करतात की हा रमझानचा महिना आहे, आता तुम्ही तुमची कारवाई थांबवा. पण जेव्हा ते कारवाई थांबवतात तेव्हा हे लोक अधिक कार्यरत होतात आणि हल्ले चढवतात, कारण त्यांच्यासाठी शांतता म्हणजे काय, तुम्ही शरण जाणं म्हणजे शांतता आहे. सिलम करतो तो इस्लाम असा एक अर्थ सांगितला जातो. सिलम म्हणजे जो शरण जातो.
तुम्ही शरण जा तर मग शांतता प्रस्ताव, कारण तुम्ही जोवर सिलम करत नाही तोपर्यंत मला लढणं हे बाध्य आहे आणि म्हणून हे हल्ले होत असतात. तेव्हा अशा प्रकारचे हल्ले महाराष्ट्रामध्ये हा शेवटचा नाही ह्याची पहिली नोंद घ्या आणि हा शेवटचा नसेल तर इथून पुढे काय कारवाई करायला पाहिजे ती सरकारने आपल्या मनाशी खुणगाठ बांधावी आणि सरकार जरूर काही कार्य कार्यवाही करत असेल आणि त्याच्या परीने प्रयत्न करत असेल, परंतु सामान्य जनतेला ते पटलं पाहिजे, त्यांच्या नजरेसमोर आलं पाहिजे की हो आपलं सरकार हे जागृत आहे आणि हे अशा पद्धतीच्या कारवाया थांबवण्यासाठी उत्सुक आहे. जे मिस्क्रियंट्स आहेत, ज्यांनी हे गुन्हे घडवले त्यांना अद्दल घडवण्यासाठी पुढे येते आणि आपल्या केवळ नागरिकांच्या नाही तर पोलीस दलाच्या सुरक्षेसाठी सुद्धा इथलं राज्य सरकार जे आहे ते प्रयत्न करत आहे ह्याची खात्री सामान्य जनतेला पटली पाहिजे. सरकार काय करतंय ह्याच्याकडे दुर्लक्ष करा तुम्ही. सरकारने काय करावं हे त्यांनी त्यांच्या पडद्याआड जे करायचं, लोकांसमोर काय येतंय ते महत्वाचं असतं. त्याला म्हणतात ना, एक म्हटलं जातं की it is not enough to do justice, justice should be seen to have been done. याचा अर्थ असा की न्याय नुसता करून भागत नसतं, तो न्याय झाला आणि आपल्याला त्याची फळं मिळाली ह्याची खात्री आणि ह्याचा पुरावा जनतेला मिळण्याची गरज असते. हे जे तत्व आहे हे तत्व सरकारने विसरता कामा नये. केवळ महाराष्ट्र सरकारला हा नियम लागू नाही तर भारतामधल्या सर्व राज्यांमध्ये ही परिस्थिती आणण्यासाठी ही मंडळी कार्यरत राहतील. जसजसा पाकिस्तान तिकडे अडचणीत येईल तसतशा इथे अडचणी निर्माण करण्याचे प्रयत्न होत जाणार आहेत. ही केवळ घटनेच्या साखळीतली पहिली घटना आहे असं तुम्ही धरून चाला आणि त्यानुसार त्याच्याकडे बघा तर तुम्हाला त्याचा जो एक व्यापक दृष्टिकोन असायला पाहिजे तो असेल. मला खात्री आहे की या संबंधीच्या ज्या सूचना आहेत, इन्फॉर्मेशन आहे, ती राज्य सरकारकडे निश्चित उपलब्ध असेल. एखाद दुसऱ्या पदाधिकाऱ्यांनी सौम्य भाषेमध्ये काही मांडणी केली असेल याचा अर्थ राज्य सरकार सौम्य कारवाई करतंय असं नसून ती कडक कारवाई करण्याची जी काही तयारी ते जर का करत असतील तर त्याची फळं जी आहेत ती जनतेच्या दृष्टीसमोर दिसण्याची गरज आहे, हे सुद्धा सरकारने लक्षात ठेवायला पाहिजे. हा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कारण तुम्ही लाईक केलं तर हा व्हिडिओ अधिक लोकांपर्यंत पोहोचू शकतो. लिंक शेअर करा म्हणजे तो पोहोचेल. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य जे आहे ते माझ्या सोबत केवळ नाही तर मी जे मुद्दे मांडते त्यांच्या सोबत असू द्या. धन्यवाद.